जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, वनरक्षक या विभागामध्ये सुद्धा जवळपास 13,000 पदांसाठी भरतीची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. मी माझ्या याच्या अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये वनरक्षकची मोठ्या पदावरती भरती निघणार आहे आणि आता त्याची तयारी देखील चालू झालेली आहे आणि राज्यामध्ये तब्बल 12,991 पदांची मेगा भरतीला सुरुवात होणार आहे. जरी आपली पोलीस भरती थोडीशी लांबली असेल किंवा पोलीस भरतीची जाहिरात सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये येणार असेल, पण त्याच्या अगोदर इतर विभागामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर चान्स आहे. मिळालेल्या माहितीनुसार याची जाहिरात सुद्धा लवकरच प्रसिद्ध होणार आहे. वनरक्षक बनण्यासाठी नेमकं तुमचं एज्युकेशन पासून तर तुमचं परीक्षेचे स्वरूप कसं असतो या सर्व गोष्टींवरती आपण आज चर्चा करणार आहोत. उंची किती लागते, कारण काही मुलं असे आहेत, काही विद्यार्थिनी असे आहेत ज्यांची हाईट बसत नाही, ते वनरक्षक मध्ये फॉर्म भरू करू शकतात. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे वनरक्षक फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला नेमका 12वीला कोणकोणते विषय हवे आहेत त्या गोष्टींवरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. एकंदरीत डिटेल माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, वनरक्षकची स्पेशल बॅच आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. ज्याला जॉईन करायचे असेल त्याने स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि येणाऱ्या वनरक्षक असेल, पोलीस असेल यांची संपूर्ण तयारी आपण तुम्ही ठाण्यामध्ये येऊन करू शकता. चला तर आजचं जे काय आपण महत्वाचं एक एक गोष्ट क्लिअर करणार आहोत. सर्वात आधी या ठिकाणी आपण पाहूया कोणत्या विभागामध्ये किती जागा निघालेल्या आहेत ते बघू शकतो आपण. या ठिकाणी राज्यामध्ये 12,951 12,991 पदांची मेगा भरतीला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, आणि यामध्ये विभागानुसार सुद्धा जागा दिलेल्या आहेत. नाशिक या विभागामध्ये 887 जागा आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास 1535 जागा आहेत आणि यवतमाळमध्ये 665 जागांसाठी होणार आहे. नागपूरमध्ये सर्वात जास्त जागा आहेत, कारण जंगल सुद्धा तिकडेच आहे, जवळपास 1852 जागा आहेत. चंद्रपूरमध्ये सुद्धा 845 जागा आहेत. गडचिरोलीमध्ये 1423 जागा आहेत. अमरावतीमध्ये 1118 जागा आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी पुण्यामध्ये आलो तर 811 जागांसाठी होणार आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा 1286 जागा आहेत. त्याच्यानंतर धुळे या ठिकाणी सुद्धा 931 जागा आहेत आणि ठाण्यामध्ये सुद्धा 1568 जागा आहेत. म्हणजे एवढ्या जागा, एवढ्या विभागामध्ये जागा रिक्त आहेत आणि या सर्व जागा आता भरल्या जाणार आहे आणि तुम्हाला एक गोल्डन चान्स या ठिकाणी मिळणार आहे वनरक्षक म्हणून, forestguard म्हणून. आता तुम्हाला मी सांगितलं होतं की याच्या एज्युकेशनाबद्दल सर्व डिटेल माहिती सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा, आता आपण एज्युकेशन बद्दल बोलणार आहोत. एज्युकेशन काय लागणार आहे, एक तर आपल्याला 12वी पास पाहिजे पहिली गोष्ट, आणि 12वी मध्ये आपल्याला एकतर विज्ञान हा विषय पाहिजे, ठीक आहे, किंवा गणित असेल तरी चालेल, किंवा भूगोल असेल तरी चालेल, ओके, किंवा अर्थशास्त्र असेल तरी चालेल. म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स वाले यापैकी कोणीही या ठिकाणी हे या चार विषयापैकी जर एक विषय तुमच्याकडे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकतात. परत एकदा सांगतो, तुमच्याकडे एक तर विज्ञान विषय पाहिजे, गणित पाहिजे किंवा भूगोल पाहिजे किंवा अर्थशास्त्र पाहिजे. यापैकी एक जर विषय असेल तर तुम्ही या वनरक्षकसाठी अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जर दहावी जरी झालेली असेल तरी सुद्धा ते अप्लाय करू शकतात, त्यांना दहावी पास वर सुद्धा ते अप्लाय करू शकतात. माजी सैनिक असेल यांचं सुद्धा दहावी पास वरती ते अप्लाय करू शकतात. नक्षलवादी च्या हल्ल्यांमध्ये मरण पावलेले असतील किंवा गंभीर जखमी झालेले एखाद्या वन कर्मचारी यांचे पाल्य असतील तर यांच्यासाठी सुद्धा दहावी पास वरती ते अप्लाय करू शकतात या ठिकाणी. ओके, त्याच्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे मराठी भाषेचे ज्ञान. ऑब्व्हियसली आपण महाराष्ट्रीयन आहोत, दुनियाभरची पोलीस भरती करतोय, आपल्याला मराठीचं नॉलेज आहेच, काही विषयच नाहीयेत. आता वयोमर्यादा बघा, हे 2023 चा GR आहे, लक्षात घ्या बाळांनो, 2023 च्या GR नुसार तुम्हाला बोलतोय. आता वनरक्षक वयोमर्यादा बघा, अमागास म्हणजे ओपन कास्ट वाल्यांसाठी 18 ते 27 वर्षापर्यंत आहे, मागासवर्गीय वाल्यांसाठी 18 ते 32 वर्षापर्यंत आहे. त्याच्यानंतर खेळाडू अमागास वर्गासाठी 32 वर्षापर्यंत आहे. माजी सैनिक 18 प्लस 27 वर्ष आणि सैनिकी त्यांचे काय प्रकल्पग्रस्त वाल्यांसाठी 45 वर्षापर्यंत देऊ शकतात. भूकंपग्रस्त 45, पदवीधर अंशकालीन 45, त्याच्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी असेल त्यांचा 55 पर्यंत देऊ शकतात. असो, महत्वाचं म्हणजे काय, ओपनला 18 ते 27 वर्षापर्यंत आहे. मागासवर्गीय अनाथ जे असतील त्यांच्यासाठी 18 ते 32 वर्षापर्यंत आहे. इतर मागासवर्गीयांसाठी 18 ते 32 वर्षापर्यंत कमाल वयोमर्यादा या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता आपण पुढचं बघूया. हे झालं तुमचं वयोमर्यादा बाबतीत. आता महत्वाचा भाग काय पुढचा, तर बघा या ठिकाणी शारीरिक पात्रतामध्ये मुलांची उंची म्हणजे पुरुष उमेदवारांची उंची 163 जरी सेंटीमीटर असेल तरी सुद्धा ते या ठिकाणी अप्लाय करू शकतात. बघा 163, पोलीस भरतीला 165 पाहिजे, या ठिकाणी 163 वर देखील तुम्ही अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर महिला उमेदवार जर असेल यांना 150 जरी हाईट असेल तरी सुद्धा ते वनरक्षकसाठी पात्र ठरू शकतात आणि ते सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. बाकी महिलांसाठी सॉरी पुरुषांसाठी छाती न फुगवता 69 सेंटीमीटर फुगून 84 सेंटीमीटर म्हणजे 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे.
त्याच्यानंतर वजन काय आहे, तर वजनाचं काय फीट असं नाहीये, वैद्यकीय मापानुसार उंची आणि वजन पाहिजे एवढंच आहे. अनुसूचित जमातीमधील जर उमेदवार असेल तर पुरुष उमेदवार 152 जरी हाईट असेल, 152.5 तरी सुद्धा त्या वनरक्षकसाठी अप्लाय करू शकतात. आणि महिला उमेदवार 145 सेंटीमीटर जरी हाईट असेल तरी सुद्धा त्या वनरक्षकसाठी अप्लाय करू शकतात. बाकी डोळ्याचं वगैरे तर ते मेडिकलमध्ये क्लिअरच पाहिजे आपल्याला. ठीक आहे, चला आता आपण पुढचं बघूया. तुम्ही एज्युकेशन सगळं डिटेलमध्ये बघितलं, काय आहे काय नाही ते, फी वगैरे आहे, सूट दिलेली आहे. ठीक आहे, चला पुढे बघूया अजून. बघा महत्वाचं म्हणजे काय असणार आहे, बघा या ठिकाणी निवड पद्धत जी आहे तुमची काय असणार आहे, 120 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. ठीक आहे, आणि यामध्ये फक्त तुम्हाला 60च प्रश्न असणार आहे. 120 गुणांची जरी लेखी परीक्षा असेल परंतु जे प्रश्न आहे ते 60 आहे, एका प्रश्नाला 2 गुण दिलेले आहेत. ठीक आहे, आणि याच्यामध्ये विशेषतः म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम सुद्धा नाहीये. स्पर्धा परीक्षा ऑनलाईन TCS मार्फत होणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. ऑनलाईन परीक्षा 10वी परीक्षा 2 तासाची राहणार आहे. 45% गुण किमान पास पाहिजे. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह सिस्टीम दिलेली नाहीये. आपले जे विषय आहे, मराठीला 30 प्रश्न असणार आहे तुमचे, मराठीला 30 गुण असणार आहे, इंग्रजी या विषयाला 30 गुण आहे, सामान्य ज्ञान जीकेला 30 गुण आहे आणि गणित आणि बुद्धिमत्ताला 30 गुण आहेत. असे टोटल 120 मार्कांची परीक्षा आहे. म्हणजे प्रत्येक टॉपिक वरती तुम्हाला 15-15 प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळणार आणि या 15-15 प्रश्नांना 30 डबल गुण आहेत. तर ठीक आहे, 2 तासाची राहणार. कमीत कमी यामध्ये 45% जे उमेदवार गुण घेतील ते लेखीसाठी पात्र असणार आहे, सॉरी ग्राउंडसाठी पात्र असणार आहे. 45% म्हणजे साधारणपर्यंत मोठा मोठी पकडून घ्या तुम्ही 54+ मार्क तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे, तर तुम्ही लेखी परीक्षा ग्राउंडसाठी पात्र होतात. आता बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण लेखी परीक्षेच आपण डिटेलमध्ये माहिती बघितली. आता तुम्हाला ग्राउंड पण सांगून देतो, ग्राउंड काय आहे ते. ठीक आहे, तर बघा ग्राउंडमध्ये तुम्हाला पुरुषांसाठी ओके, तर पुरुषांसाठी 5 किलोमीटर रनिंग आहे. ठीक आहे, 5 किलोमीटर रनिंग आहे 80 गुणाला आणि महिलांसाठी 3 किलोमीटर रनिंग आहे 80 गुणाला. बस एवढंच आहे. याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी टायमिंग मध्ये येण्याचा प्रयत्न करायचा आणि शक्यतोवर ग्राउंड मध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्या. म्हणजे लेखीला जर तुम्हाला 19-20 झाला असेल, समजा 100 जरी 120 पैकी 100 जरी आले, इकडे 180 आले तर 180 ची टोटल लागते तुमची, तुम्ही आरामात वनरक्षक होऊ शकतात. विशेषतः म्हणजे जागा भरपूर आहे, जागा भरपूर असल्यामुळे तुम्हाला एक संधी नामी संधी पोलीस भरतीच्या अगोदर मिळते मित्रांनो, ही सर्वात मोठी बाब आहे. त्यामुळे वाट न बघता तयारीला जोरदार लागायचं आहे. वनरक्षकसाठी तुम्ही पात्र ठरू शकतात. असे हजारो मुलं आहेत जे पोलीस होऊ शकले नाही, परंतु ते वनरक्षक मध्ये भरती झालेले आहेत. आमचा सुद्धा विद्यार्थी आहे, त्याचं पण उदाहरण आम्ही देईल तुम्हाला, कारण तेही 2-3 वर्षापासून पोलीस भरती करत होते, पण 1-2 मार्काने 1-2 मार्काने राहत होते. शेवटी वनरक्षक मध्ये ट्राय केलं मागच्या भरतीला आणि सिलेक्शन देखील झालं. म्हणजे तुम्हाला अगोदर ग्राउंडचा टेन्शन नाहीये, अगोदर तुम्हाला लेखी परीक्षा क्वालिफाईड करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे. जे पोलीस भरतीला विषय आहेत तेच तिथे विषय आहे. फरक एवढाच पडतो की या ठिकाणी तुम्हाला इंग्रजी हा एक विषय ऍड होतो 30 मार्काला, बाकी सर्व ओके आहे. ठीक आहे, बाकी I hope video आवडला असेल. आणि याची जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आणि डेट काय असणार याबद्दल सविस्तर माहिती आपण जेव्हा जाहिरात येईल तेव्हा तुम्हाला मी सांगणारच आहे. पण एवढंच माहिती आलेली आहे की जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.